माझी लाडकी बहीण योजनेमध्ये माझ्या काही माता भगिनींना अजूनही 3000 रुपये आलेले नाही आहेत. त्यांचे सर्व काही ठीक आहे, त्यांचे फॉर्मसुद्धा त्यांनी कंप्लीट व्यवस्थित भरलेले आहेत आणि त्यांचे आधार कार्डसुद्धा बँकशी लिंक आहे, तरीसुद्धा त्यांचे जे 3000 रुपये आहेत ते आलेले नाही आहेत मित्रांनो. तर हे पैसे येणार कसे? त्यांचे मेसेज पण आलेला आहे त्यांना अप्रुव्हलचा, तरीसुद्धा त्यांना 3000 रुपये आले नाही आहेत. तर हे पैसे येणार कसे, काय युक्ती लढवायची आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओ सांगणार आहे, जेणेकरून तुमचे पैसे लवकरात लवकर तुमच्या खात्यात जमा होतील. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं सर्वांचं आपले सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. मित्रांनो, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मी तुम्हाला सांगतो की युक्ती, की तुम्ही त्या युक्ती वापरून तुमचे जे 3000 रुपये आहेत बँकेत कसे आणावे हे मी तुम्हाला सांगतो. तर माझ्या काही भगिनींचे हे म्हणणे आहे की आमचं जे आधार कार्ड आहे ते बँकेशी लिंक आहे, तरीसुद्धा पैसे आलेले नाही आहेत. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही फॉर्म भरताना जे बँकेचं तपशील दिलेलं आहे, जे माहिती दिली आहे, त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही आहे मित्रांनो. सरकारनं स्पष्ट त्यांच्या GRमध्ये सांगितलेलं आहे की हे जे पैसे आहेत त्यांचे, हे डायरेक्ट DBTच्या माध्यमातून, DBT मार्फत तुमच्या बँकेत येणार आहेत, हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर DBTचा मतलब तुम्हाला समजायला पाहिजे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आधार कार्ड लिंक आणि DBT, त्याच्यानंतर आधार सीडिंग हे काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आधार लिंक आणि आधार सीडिंग या दोनमधला फरक तुम्हाला मी समजावून सांगतो आणि त्यावरूनच तुम्हाला समजेल की DBT म्हणजे काय हे तुम्हाला नंतर समोर समजूनच जाईल. तर सर्वात आधी मी तुम्हाला आधार लिंक आणि आधार सीडिंग यामधला फरक थोडासा समजावून सांगतो, म्हणजे तुमच्या पूर्णपणे लक्षात येईल. व्हिडिओ पूर्णपणे बघा मित्रांनो, स्किप करू नका. स्किप केलं म्हणजे पुढे ढकलू ढकलू जर बघितला व्हिडिओ तर तुम्हाला काहीही समजणार नाही. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, त्याच वेळेस तुम्हाला सर्व समजणार. आता काही माझे मित्र आहेत, त्यांना काही थोडीफार माहिती असेल किंवा पूर्ण माहितीही असेल, पण तुम्हाला माहीत आहे ते ठीक आहे, पण तुमचे जे भगिनी आहेत, जे माता भगिनी आहेत आमच्या, जे गरीब आहेत, ज्यांना यामधलं काही समजत नाही, तर त्यांच्यासाठी हे मी आणखीच सांगत आहे की आधार लिंक आणि आधार सीडिंग यामधला फरक तुम्ही ओळखा. त्याच्यानंतर मी सांगतो तशी प्रक्रिया करा, त्यामुळे काय की तुमचे 3000 रुपये तुमच्या खात्यात येईल. तर आधार लिंक असणं म्हणजे काय, तर आधार लिंक आपण कितीही बँक अकाउंटसोबत करू शकतो मित्रांनो. बँक अकाउंट आपण कितीही काढले, 5 6 4 5 2 3, तरीही आपण आधार कार्ड त्याला लिंक करावेच लागते, म्हणजे आधार कार्ड लिंक असते. पण जे आधार सीडिंग असते मित्रांनो, हे फक्त एकाच बँकेला असते. कोणत्याही एका बँक, तुमचे जर 2-3 खाते असतील तर त्या खात्यामधल्या कोणत्याही एका बँकेला आधार सीडिंग ॲक्टिव्ह असते. तर हा फरक तुम्ही जाणून घ्या. आता काही भगिनी मला म्हणतात की आमचे आधार लिंक आहे तरीसुद्धा पैसे आले नाहीत. तर आधार लिंक असून चालत नाही, ते आधार सीडिंग त्या बँकेसोबत झालेला आहे का, जो बँकेचा अकाउंट नंबर तुम्ही तुमच्या फॉर्म भरताना दिलेला आहे, तर हे तुम्हाला पाहायचं आहे. आणि ते कसं मी पुढे सांगेल की कसं चेक करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. डायरेक्ट मी लाईव्ह डेमो करून तुम्हाला दाखवणार आहे की सीडिंग कसे तपासायचे. तर त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्या वहिनीचे दोन अकाउंट आहेत, ज्यामध्ये की त्यांचं स्टेट बँक ऑफ इंडियाचं एक अकाउंट आहे, त्याच्यानंतर एक पोस्टाचं अकाउंट आहे. तर त्यांनी ज्यावेळेस फॉर्म भरलेला आहे त्यावेळेस त्यांचे जे बँक अकाउंट आहे ते त्यांनी पोस्टाचं दिलेलं होतं. स्टेट बँक ऑफ इंडियाचं तर आहेच, पण त्यांनी पोस्टाचं नवीन काढून दिलेलं होतं आणि त्या नवीन काढलेल्या अकाउंटलाच त्यांचं बँक सीडिंग झालेलं होतं. म्हणजे काय, तर आता जे पैसे येतील सीडिंग झालं, ॲक्टिव्ह दाखवत आहे, सीडिंगचा मेसेज आपण सीडिंग करताना चेक करायचं, त्यावेळेस ॲक्टिव्ह दाखवलं तर तुमचे जे पैसे येतील ते त्या पोस्टाच्या बँकेतच येतील. म्हणजे ज्या बँकेशी सीडिंग झालेलं आहे त्याच बँकेत पैसे येणार. आता लक्षात घ्या, ज्या बँकेशी तुमचं म्हणजे आधार सीडिंग झालेलं आहे त्याच बँकेत पैसे मिळणार तुम्हाला, त्याच बँकेत पैसे येतील. मग तुमचं ते बँकचे अकाउंट बंद असेल तरीही त्या बंद अकाउंटमध्येच ते पैसे पाठवले जाणार आहेत, कारण की सीडिंग त्या बँकेशी तुमचं संलग्न आहे. म्हणून तुम्हाला आता काय करायचं आहे यावर, की तुमचं जे अकाउंट चालू अकाउंट आहे त्याची तुम्हाला सीडिंग करायचं आहे. तर सर्वात आधी आपण जाणून घेऊ की आपण आपल्या बँकेशी आधार सीडिंग आहे की नाही हे कसं चेक करायचं. तर त्यासाठी मी तुम्हाला माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर घेऊन जातो आणि तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतो की आपला आधार सीडिंग कसं चेक करायचं असतं, ज्यामुळे की तुमचे पैसे व्यवस्थित तुमच्या बँकेत येतील. चला तर जाऊया आपल्या व्हिडिओकडे.
तर सर्वात आधी आपल्याला जायचं आहे आपल्या क्रोम ब्राउझरमध्ये आणि क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर मित्रांनो इथं टाईप करायचं आहे आपल्याला Aadhaar card login, Aadhaar card login हे इथं आलेलं आहे चौथ्या नंबरवर, तर यावर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही असं क्लिक करणार तुमच्यासमोर असा सरफेस येणार आहे मित्रांनो. आणि हे बघा इथं माय आधार लॉग इन सर्वात पहिली जी वेबसाईट आली आहे त्यावर क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा एक सरफेस येणार आहे आधार कार्ड लॉग इनचा. तर हे अंगठ्याचं जे निशाण दिसत आहे तुम्हाला इथं, याच्या खाली लॉग इन जे बटन आहे त्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. चला तर पटापट आपण क्लिक करून घेऊया. जसं आपण याच्यावर क्लिक करसाल तसंच तुम्हाला इथं दोन ऑप्शन आले आहेत मित्रांनो. इथं एंटर आधार नंबर, त्याच्यानंतर एंटर कॅप्चा. तर सर्वात पहिले आपल्याला एंटर आधार नंबर इथं टाकायचा आहे. तर आपण आपला आधार क्रमांक जो आहे तो इथं टाकायचा आहे. तर चला मी आधार क्रमांक इथं टाकून घेतो. आधार क्रमांक टाकलेला आहे. त्यानंतर इथं कॅप्चा, हा जो कॅप्चा असतो इथं या बॉक्समध्ये दिसल्या, हे अक्षर जसे ते तसे इथं लिहायचे आहेत मित्रांनो. तर त्याच्यानंतर खाली इथं लॉग इन विथ OTP यावर क्लिक करायचं आहे. आपण यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं सरफेस येणार आहे आणि तुमचा जो मोबाईल नंबर ज्यावर तुमचा आधार जे लिंक असेल मोबाईल नंबर त्यावर तुम्हाला एक OTP येणार आहे. तो OTP तुम्हाला या इथं टाकावा लागणार आहे मित्रांनो. चला तर हा माझा OTP इथं आलेला आहे. तर हा OTP मी इथं टाकतोय आता. आणि जसं तुम्ही हा टाकसाल तर तुम्हाला इथं लॉगिनचं बटन ओपन होणार आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. लॉगिनवर जसं तुम्ही क्लिक कराल तुमच्यासमोर तुमचे असं काही सरफेस येणार आहे आणि त्यावर हे बघा विविध प्रकारचे ऑप्शन येणार आहेत मित्रांनो इथं. तर आपल्याला इथं पाहायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे बघा इथं आलेलं आहे, चौथ्या नंबरवर आहे मला वाटते, 1 2 3 4 5, पाचव्या नंबरवर आहे बँक सीडिंग स्टेटस. तर यावर क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही यावर क्लिक करसाल तसंच तुम्हाला इथं दाखवणार आहे मित्रांनो. हे बघा इथं बँक सीडिंग स्टेटस इनॲक्टिव्ह, म्हणजे हे बँकेशी जे सीडिंग आहे ते झालेलं नाही आहे. जर माझं सीडिंग इथं झालेलं असतं तर इथं ॲक्टिव्ह हिरव्या रंगामध्ये ॲक्टिव्ह लिहून आलेलं असतं. तर तुम्हालासुद्धा हे असंच बघायचं आहे की तुमचं हे इथं हे बघा बँक सीडिंग स्टेटस आणि हे इथं ॲक्टिव्ह, हे इनॲक्टिव्ह आहे. माझं सीडिंग झालेलं नाही आहे म्हणून इनॲक्टिव्ह दाखवत आहे, पण तुमचं ॲक्टिव्ह दाखवायला पाहिजे. जर हिरव्या रंगात तुम्हाला इथं ॲक्टिव्ह दिसत असेल तर तुमचं बँक सीडिंग झालेलं आहे असं समजावे, अन्यथा इनॲक्टिव्ह असं जर असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या बँकेमध्ये जाऊन ज्या अकाउंटमध्ये तुमचं इनॲक्टिव्ह जोडलेलं होतं, आपण इनॲक्टिव्ह दाखवलेलं आहे सीडिंग, तर तिथं जाऊन तुम्ही त्यांना चौकशी करू शकता, त्यांना म्हणू शकता की आमचं ॲक्टिव्ह करून द्या सीडिंग. तर ते जर म्हणत असतील की ठीक आहे आम्ही देतो लवकरात लवकर करून, तर ठीक आहे. जर त्यांना ते म्हणत असतील की वेळ लागणार आहे 1-2 दिवस, 1 दिवस किती आणखीन काही, तर तुम्हाला काय करायचं आहे तर सारखं सरळ सरळ जायचं आहे आपल्या पोस्टाच्या बँक खात्यामध्ये एक अकाउंट काढायचं आहे पोस्टात जाऊन, कारण की पोस्टामध्ये सुद्धा आता बँक अकाउंट उघडत आहेत मित्रांनो. तिथं जाऊन तुमचं एक अकाउंट उघडून घ्यायचं आहे नवीन आणि त्याला जे आपलं बँक आधार सीडिंग आहे हे करून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि ते केल्यानंतर तुमचे जे पैसे आहेत तुमच्या अकाउंटमध्ये 100% येणार. हे युक्ती तुम्ही खरंच वापरा. तुमचं अकाउंट बंद पडलेलं का असेना, तुम्ही त्याला जुना फॉर्मवर जुना नंबर का दिलेला असेना, तरीसुद्धा तुमच्या या बँकेत जे नवीन तुम्ही काढसाल ज्याला सीडिंग आधार सीडिंग झालेलं असेल त्या बँकेमध्ये तुमचे पैसे 100% येणार आहेत मित्रांनो.
तर या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं. तर भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.